मिळालेल्या माहितीनुसार आज लाडक्या बहिणींना बरोबर एका तासात पंधराशे रुपये येणार आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकतात लाडक्या बहिणींनो. हे बघा, जुलैचा हप्ता मिळाला तुम्हाला पंधराशे रुपये, याच महिन्यात तुम्हाला पैसे मिळाले आणि याच महिन्यात तुम्हाला आता ऑगस्टचे पंधराशे रुपये मिळणार आहेत. म्हणजे याच महिन्यात तुम्हाला तीन हजार रुपये, पहिले पंधराशे जुलैचे मिळाले, आता पंधराशे राहिले ऑगस्टचे, हे पंधराशे मिळाले म्हणजे मग तुम्हाला होतील तीन हजार रुपये बरोबर. हे बघा, महत्त्वाचं म्हणजे पुढील एका तासात पैसे येतील का अशी तर काही अपडेट नाही, अधिकृत माहिती आली नाही, परंतु सांगता येत नाही, अचानकपणे केव्हाही पैसे येऊ शकतात, कारण वेळ झालेला आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्त्याची वेळ झालेली आहे, त्यामुळे पैसे कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये जमा होतील बहिणींनो, त्यामुळे थोडीफार अजून वाट बघा आणि मोबाईलचे एस एम एसकडे जास्त लक्ष द्या, कारण पैसे आल्यावर तुम्हाला एस एम एस येईल बहिणींनो. ओके, चला व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.